साहेब बोलायला लागले, कशाला वाद घालता विनाकारण?
मीडियावाला तेवढा अपमान
अहो, मीडियावाला तर अपमान नाही करत, तुमचा आधार
परेड निरीक्षण करून पालकमंत्री महोदयांचं मंचाकडे आगमन, ध्वजस्तंभाकडे आगमन होत आहे.
नाही नाही दादागिरी झाली यांची.
निरीक्षण चालू होतं, फोटो काढून
धक्काबुक्की करत बाहेर काढलंय. हा इन्सल्ट का मॅडम? इथं
का का अपमान करता आमचं वारंवार?
पत्रकार
सांगा ना आम्हाला तुम्ही, तुमचा जिल्हा माहिती अधिकारी सांगा, बोलू नको म्हणा.
आमची पण प्रतिष्ठा आहे ना, असं नाही ना सगळ्यांना.
चांगली बातमी करण्यासाठी
चांगली बात, चांगला फुटेज यावं हाच उद्देश असतो. फुटेज चांगला.
काल मर्डर झाला, परवा मर्डर झाला, रोज मर्डर व्हायला लागले. मर्डरची मालिका चालू आहे.
सात सात हुतात्मा स्मारक आहे, अक्षरशः ते कोसळण्याच्या परिस्थितीत आहे.
याच्याबद्दल काय पालकमंत्र्यांची भूमिका?
पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमात पत्रकारांवर मुजोर पोलिसांची दादागिरी. राष्ट्रध्वजाला मानवंदनाचा व्हिडिओ चित्रित करण्यापासून पोलिसांनी रोखलं. पत्रकारांना धक्काबुक्की करत काढलं बाहेर. माध्यमांनी केला मुजोर पोलीस कर्मचाऱ्यांचा तीव्र निषेध. जालन्यात प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या कार्यक्रमात व्हिडिओ घेणाऱ्या पत्रकारांना पोलिसांनी धक्काबुक्की करत बाहेर काढलंय. राष्ट्रध्वजाला मानवंदना व परेड कव्हरेज करत असताना पत्रकारांना व्हिडिओ चित्रीकरणापासून रोखत काही पोलीस कर्मचाऱ्यांनी थेट धक्काबुक्की केली. या प्रकारामुळे पत्रकारांचा सार्वजनिकरित्या अपमान झाल्यानं माध्यम क्षेत्रातून संताप व्यक्त करण्यात आला. जिल्ह्यात गांजा, दारू, वाळू, मटका, गुटखा यांसारखे अवैध धंदे खुलेआम सुरू असताना आणि खून, दरोडे, मारामाऱ्या वाढलेल्या असताना कायदा सुव्यवस्था सांभाळण्यात अपयशी ठरलेले पोलीस प्रशासन पत्रकारांवरच दादागिरी करत असल्याचं बघायला मिळालं. जिल्ह्यातील ढासळलेल्या कायदा सुव्यवस्थेकडे दुर्लक्ष करून पत्रकारांवर दादागिरी करणाऱ्या पोलिसांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
आदरणीय पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना सलामी चालू होती पोलीस दलाकडून आणि त्यावेळी इलेक्ट्रॉनिक मीडियाचे काही प्रतिनिधी चांगलं फुटेज यावं, कारण कुणालाही वाटतं आमच्या चॅनलला पालकमंत्र्यांचं चांगलं फुटेज जावं म्हणून पत्रकार गेले होते आणि ते शूट करत ते शूट करत असताना काही मुजोर पोलीस कॉन्स्टेबल त्या ठिकाणी आले आणि त्यांनी धक्काबुक्की करत पोलिसांना पोलिसांनी पत्रकारांना बाहेर हाकललं. खरं पाहिलं तर पत्रकार इथं चांगला कार्यक्रम दाखवण्यासाठी चालू होते. पत्र पोलिसांच्या मनात काय आलं काय माहित, आणि पोलिसांनी अचानक सांगितलं की पत्रकारांना बाजूला करा, बाजूला करा अशी अनाउन्समेंट झाली. त्याची पद्धत असते, पोलिसांना प्रशिक्षण दिलेलं असतं, त्यांनी व्यवस्थित बोलून पत्रकारांना बाहेर काढू शकत होते. यावेळी धक्काबुक्की करण्याची काहीच गरज नव्हती, मगरुरी करण्याची काही गरज नव्हती. अक्षरशः पोलिसांनी चांगल्या चॅनलचे, नॅशनल चॅनलचे जे ब्युरो होते, जे जिल्हा प्रतिनिधी होते, त्यांना धक्काबुक्की करत तिथून बाहेर काढले. एकीकडे जिल्ह्यामध्ये तीन दिवसात दोन दोन खून व्हायला लागले, ड्रग्ज विकतंय, गांजा विकतंय, सगळे अवैध धंदे चालू आहे, वाळू चालू आहे. इकडे सगळे पोलिसांचे हप्ते कोण चुप्पी आहे, कोण कुठून किती हप्ते आणतं याचे रेकॉर्ड सगळे आहेत ना पत्रकारांकडे. पत्रकार जर त्यांच्या जागेवर आले तर पोलिसांना काम करणं मुश्किल होईल. पण अशा प्रकारे इतक्या सार्वजनिक ठिकाणी सगळे व्हीआयपी बसलेत, लोकप्रतिनिधी स्टेजच्या डाव्या साईडला सगळे बसलेत, उजव्या साईडला सगळी सर्वसामान्य जनता बसली. ज्या जनतेचे प्रश्न पत्रकार मांडतो ती जनता इथेच आहे. ज्या व्हीआयपीच्या बातम्या आपण करतो ते व्हीआयपी इथे आहेत, त्यांच्या समोर पत्रकारांचा असा अपमान आणि पत्रकारांनी हा अपमान का सहन करायचा?
प्रजासत्ताक दिनाचं आज आमचे सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी या पालकमंत्र्यांच्या प्रोग्रामचं शूट करत होते. पालकमंत्री ज्या पद्धतीनं आता आपल्याकडं परेड निरीक्षण करायला आल्या, परेड निरीक्षण चालू असताना आमचे काही पत्रकार बांधव तिथं गेल्यानंतर या जालन्याच्या पोलिसांनी कुठंतरी संयम राखला पाहिजे होता, परंतु संयम न राखता पोलिसांनी त्या आमच्या कर्मचारी, आमच्या पूर्ण मीडियातील पत्रकारांना धक्काबुक्की केली. धक्काबुक्की करून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. पत्रकार संरक्षण कायदा असताना पत्रकारांचं संरक्षण तर व्हायचं दूरच राहिलं, परंतु पत्रकारावर जर पोलीस प्रशासनाचा अशा पद्धतीने अन्याय करू लागलं तर याला कुठेतरी वाचा फोडावी लागेल. म्हणून आमचं पालकमंत्री महोदयांना एक आव्हान आहे की जर जालन्यामध्ये दर दिवसाला दिवसाढवळ्या खून होतात, मग ह्या खुन्यांना खुन्यामागचा कोण आका आहे त्याला शोधण्याचं सोडून दिलं जातं आणि पत्रकारांवर अशा पद्धतीने दादागिरी करण्यापेक्षा त्यांनी हे जे काय गुंडागर्दी चालू आहे गावामध्ये ती बंद केली पाहिजे. गावामध्ये जे वातावरण खराब केलेलं जात आहे त्या वातावरणाला कुठेतरी आळा बसवला पाहिजे. हे सोडून देऊन उठसूट तुम्ही पत्रकारांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार असाल तर या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. भरत मानकर.